हैदराबादमधील Kancha Gachibowli हे सध्या पर्यावरण संरक्षणाच्या चर्चेत असलेलं महत्त्वाचं ठिकाण बनलं. येथे होणाऱ्या वृक्षतोडीमुळे पर्यावरणप्रेमी आणि स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणावर आंदोलन करत आहेत. हैदराबाद विद्यापीठ सारख्या प्रतिष्ठित शैक्षणिक संस्थांच्या जवळ असलेल्या या भागात मोठ्या प्रमाणावर नैसर्गिक हिरवाई आहे, जी आता धोक्यात आली आहे. Kancha Gachibowli हे हैदराबाद शहराच्या पश्चिम भागात वसलेलं एक हिरवळयुक्त क्षेत्र आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणावर वृक्षसंपत्ती आणि जैवविविधता आढळते. त्यामुळे अनेक पर्यावरण संरक्षक, स्थानिक रहिवासी आणि शैक्षणिक संस्था या भागाच्या संवर्धनासाठी आग्रही आहेत. परंतु सध्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड सुरू आहे आणि त्यामुळे हा परिसर सिमेंटच्या जंगलात रूपांतरित होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे स्थानिक लोक, विद्यार्थी आणि पर्यावरण कार्यकर्ते सरकारकडे याच्या संरक्षणासाठी मागणी करत आहेत. गेल्या काही महिन्यात Kancha Gachibowli या भागात झाडांची मोठ्या प्रमाणावर तोड करण्यात येत आहे. या वृक्षतोडीचे परिणाम असे आहेत की जैवविविधतेला धोका आहे. या भागात असलेल्या अनेक पक्ष्यांचे, प्राण्यांचे आणि वनस्पतींचे अस्तित्व धोक्यात आले आहे. त्याचबरोबर हवामान बदलावर परिणाम. वृक्षतोड झाल्याने स्थानिक हवामान गरम होण्याची शक्यता आहे. तिसरं म्हणजे हवेच्या गुणवत्तेवर परिणाम होऊ शकतो. झाडे नाहीशी झाल्यास प्रदूषण वाढेल आणि नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होईल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांवर परिणाम होईल. हैदराबाद विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी परिसर संरक्षित ठेवण्यासाठी सरकारकडे मागणी केली आहे. या भागातील वृक्षतोडीमुळे अनेक पर्यावरण संरक्षकांनी न्यायालयात धाव घेतली आहे. तेलंगणा उच्च न्यायालयाने या प्रकरणाची दखल घेतली आहे आणि वृक्षतोड तात्पुरती थांबवली आहे. सर्वोच्च न्यायालयानेही यावर लक्ष केंद्रित करून अंतरिम अहवाल मागवला आहे. स्थानिक नागरिक आणि विद्यार्थी सतत आंदोलन करून सरकारला हा परिसर संरक्षित करण्याची मागणी करत आहेत. हैदराबाद विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन Kancha Gachibowliला राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्याची मागणी केली आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की झाडांची तोड थांबवावी, या परिसराला वनसंरक्षण अधिनियमाखाली आणावं, त्याचबरोबर पर्यावरणपूरक विकास प्रकल्प राबवावेत आणि सर्वोच्च न्यायालयाने कायमस्वरूपी संरक्षण आदेश द्यावा. जर Kancha Gachibowliतील जंगल नष्ट झाले तर त्याचे दूरगामी परिणाम होतील. भविष्यातील काही संभाव्य परिणाम पाहायला गेलं तर हवामान बदलाची तीव्रता वाढेल, त्याचबरोबर पाणी टंचाईची समस्या वाढेल आणि प्रदूषण वाढल्यामुळे आरोग्यविषयक समस्या निर्माण होतील. त्याचबरोबर नैसर्गिक परिसंस्थांचे संतुलन बिघडेल.
पर्यावरण वाचवण्यासाठी प्रत्येक नागरिकाने पुढाकार घेतला पाहिजे. पण आपण यासाठी काय मदत करू शकतो? तर वृक्षतोडी विरोधात जनजागृती करू शकतो. त्याचबरोबर न्यायालयात याचिका दाखल करून संरक्षणाची मागणी करू शकतो. त्याचबरोबर समाज माध्यमांद्वारे मोठ्या प्रमाणावर मोहिमा राबवू शकतो आणि पर्यावरणपूरक जीवनशैली स्वीकारण्यासाठी अनेक झाडे लावू शकतो. Kancha Gachibowli ही केवळ एक जागा नाही, तर पर्यावरण संरक्षणाचा एक महत्त्वाचा लढा आहे. या भागाचे संरक्षण केवळ स्थानिकांसाठीच नाही, तर संपूर्ण हैदराबाद शहराच्या भविष्यासाठी आवश्यक आहे. त्यामुळे सरकार, न्यायालय आणि नागरिकांनी एकत्र येऊन या परिसराचे नैसर्गिक सौंदर्य आणि पर्यावरण संरक्षित ठेवण्याच्या दिशेने पावले उचलली पाहिजेत. पर्यावरणाचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे आणि Kancha Gachibowli वाचवण्यासाठी प्रत्येकानं आपलं योगदान दिलं पाहिजे.